जय मल्हारच्या गजरात साजरा झाला khandoba mahalsa देवीचा पारंपरिक लगीन सोहळा. सातारा जिल्ह्याच्या pali येथे लाखोंच्या उपस्थित पडल्या हळद खोबऱ्याच्या अक्षदा. तर जेजुरी वरपक्ष कडेपठार चंपाषष्ठी अन्नदान सेवा मंडळाकडून पाच हजार किलो केली लाडू वाटप. गाडी वाडा पालखी जय बोलो मल्हारी की, अठरा पगड भाविकांनी दिला जयघोष. भारतीय लोकदैवत आणि महाराष्ट्राच्या मराठी लोकांचे आराध्य कुलदैवत पालीचा khandoba देवाची यात्रा श्री कुलस्वामी मल्हारी मार्तंड आणि mahalsa देवी यांच्या लोकपारंपरिक विवाह सोहळ्याने साजरा झाला. यावेळी राज्यातून आलेल्या पाच लाखाहून अधिक भाविकांनी भंडार खोबऱ्याच्या आणि फुलांच्या अक्षदांची उधळण करीत साजरा केला पारंपरिक khandoba mahalsa देवी लगीन सोहळा. या शाही सोहळ्यात विविध मानकरांनी सजवलेल्या रथ, गाड्या, पालखे, शिकरी, सासन काट्या सह वाजंत्री असा सर्व जनसागर भंडारा उधळत लग्नाला आला होता. लग्न सोहळा पार होताच वरपक्ष जेजुरी कडेपठार चंपाषष्ठी अन्नदान सेवा मंडळ आणि समस्त ग्रामस्थ मंडळ जेजुरी यांच्याकडून आलेल्या सर्व भाविकांना khandoba लगीन महाप्रसाद म्हणून सुमारे पाच हजार किलो लाडू चिवड्यांची वाटप करण्यात आली. या जनसागर यात्रेचे नियोजन पोलीस प्रशासन आणि देवसंस्थान ट्रस्ट यात्रा कमिटी यांनी केलेल्या उत्तम व्यवस्थापन आणि चोख बंदोबस्तामुळे या यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू शकला नाही. तारळे नदीच्या काठावर वाघ्यामुरळीचे जागरण गोंधळाने सतत चाललेल्या भाविक भक्तांच्या भक्तिकल्लोळ जणू मल्हारी मार्तंड लोकपारंपरिक सांस्कृतिक संमेलन भरल्यासारखे वाटत होते. जेजुरून आलेल्या वऱ्हाडी आणि भाविक महिला पुरुष भक्त मंडळाकडून तयार केलेला शुद्ध सात्विक महाप्रसाद बद्दल भाविकांनी समाधान व्यक्त केले. कडेपठार चंपाषष्ठी अन्नदान सेवा मंडळाकडून दरवर्षी लगीन प्रसाद बहुसंख्येने बनवला जाणार असल्याची माहिती अन्नदान सेवा मंडळ प्रमुख आयोजक मनोज मोहिते, मनोज बारबाई यांनी दिली. याकरिता अन्नदान सेवा मंडळ कार्यकर्ते मंदार सातबाई, नानासो इंगळे, निलेश बारभाई, अतिश मोरे, अक्षय बारबाई, महेश मोरे, ठाकूर भवरसिंग, मदन भैया, महाडिक परिवार, शिंदे सरकार कोल्हापूर परिवार, गोकुळ आचारी, मनोज शिंदे, जेजुरी ग्रामस्थ दत्ता गावडे, राऊत परिवार, अशोक डोरे, मेघमल्हार दुग्ध संस्था, संदीप कुतवळ इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. या पारंपरिक khandoba च्या लग्नाला पिवळ्या धमुक झालेल्या सर्व भाविकांना बघून जणू इथे सोन्याचीच pali अवतरली काय असे वाटत होते. विजयकुमार हरिश्चंद्रे, सातारा.
आज जो कार्यक्रम उपक्रम जो राबवला आहे तो अतिशय छान आहे आणि क कडेपठारहून जेजुरीवरून जे वरपक्षाकडून आलेली मंडळी आणि अन्नदान क्षेत्रातले सगळे अनमोल कार्य करणारे सगळे सहकारी यांच्या वतीनं दहा हजार एक प्रसादाचं वाटप इथं केलेलं आहे. तर प पालीच्या या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भयंकर चांगला उपक्रम ह्यो सर्व भक्तांना आणि ह्या कार्यक्रमाची शोभा फार मोठ्या प्रमाणात आवडलेली आहे आणि अतिशय आनंदाच्या सोहळ्यामध्ये जेजुरी कडेपठारच्या ट्रस्ट आणि तिथल्या सर्व भाविकांनी आणि तिथल्या सर्व कार्यकर्त्यांनी ह्यात भाग घेऊन अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला, त्याबद्दल.
चंपाषष्ठी अन्नदान सेवा मंडळ यांच्यातर्फे आज pali येथे महाप्रसादा वाटपाचा कार्यक्रम सोहळा पार पाडण्यात आला. यामध्ये आज दहा हजार भाविकांना आम्ही महाप्रसाद म्हणून हा लाडू चिवड्याचा प्रसाद वाटण्यात आला. khandoba म्हणजे जेजुरी, जेजुरी म्हणजे नवरदेव. हा नवरदेव जेजुरीवरून khandoba ला लग्नाला पालीसाठी येतो आणि तेथे आम्ही या khandoba चे वराडी मंडळी म्हणून आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे की या लग्न झाल्यानंतर हा महाप्रसाद सर्वांना मिळावा. ही पूर्वीची प्रथा होती आणि ही प्रथा इथून पुढे फार मोठ्या प्रमाणात केली जाईल. या मंडळाचे मंडळाचे कार्यकर्ते यांनी दोन दिवस अहोरात्र प्रयत्न करून, अहोरात्र कष्ट करून हा आज दहा हजार लाडू चिवड्याचा प्रसाद वाटप या भाविकांना अतिउत्साहात देण्यात आलेला आहे. सर्व भाविकांनी, सर्व पालकरांनी, सर्व ग्रामस्थांनी, येथील जेजुरी ग्रामस्थांनी इथं आम्हाला सहकार्य करून या मंडळाला अजून पुढे भविष्यात चांगले काही अन्नदानासाठी करता यावं ही नम्र सर्वांना विनंती. तसेच सर्व pali ग्रामस्थ यांनी, ट्रस्टी यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले येथे. तसेच pali देवस्थान.
पासनं भक्ती करते आणि khandoba ची भक्त आहे. पंधरा वर्षापासून मी या, या यात्रेला येते पालीच्या, पण इथून मागे एवढा छान कार्यक्रम कधीच बघ बघायला भेटला पण नव्हता, बघितलाच नव्हता. कडेपठार चंपाषष्ठी अन्नदान मित्र मंडळ यांनी खूप छान लाडू चिवडा महाप्रसादाचं वाटप केलं आणि खूप छान कार्यक्रम राबवण्यात आला. त्याबद्दल या मंडळाचे मनपूर्वक आभार आणि या मंडळाला अजून खूप मोठी उन्नती व्हावी आणि या मंडळा या मंडळाने दरवर्षी असाच कार्यक्रम राबवावा यासाठी माझ्या मन.